आपलं मराठी नवीन वर्ष यंदा चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याला सुरू होणार आहे. आपण सगळेजण सज्ज झालो आहोत ते मराठी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी. चैत्र शुक्ल प्रतिपदाला गुढीपाडवा आपण म्हणून साजरी करत असतो. घरोघरी गुढी उभारल्या जातात, बऱ्याच ठिकाणी शोभायात्रा सुद्धा काढली जाते आणि गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक संपूर्ण असा मुहूर्त आहे. या दिवशी आपण खूप काही खरेदी करत असतो. यंदा गुढीपाडवा हा 30 मार्च 2025ला आहे. वार रविवार असणार आहे. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सोनं चांदीच खरेदी केली पाहिजे का? नाही, त्याच्यापेक्षा पण काही महत्त्वाच्या वस्तू, घरात आनंद देणाऱ्या, घरात सुखशांती प्रदान करणाऱ्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. ते कुठल्या, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम की आता या गुढीपाडव्याला कोणी सोनं घेणार असेल, कोणी गाडी घेणार असेल, कोणी घराची बुकिंग करणार असेल, प्रत्येक जण यथाशक्ती काही ना काही आपण वस्तू घेत असतो. पण तुम्हाला माहिती आहे सोन्याचे भाव इतके वाढलेले आहे की आपण सोनं खरेदी करू शकत नाही. खरं तर गुंजभर सोनं घ्यायचं असतं. जेव्हा तुम्ही 3.5 मुहूर्त असता किंवा पुष्य नक्षत्र असतो, ह्या शुभ मुहूर्तावर जेव्हा तुम्ही सोनं खरेदी करत असता तेव्हा तुम्हाला ती विकायची किंवा मोडायची वेळ येत नाही. पण खरं तर आजकाल सोन्याचा भाव इतका वाढला आहे की सर्वसामान्य माणसाच्या खिशाला त्या गोष्टी परवडणाऱ्या नाही आहे. पण हो, घरात सुख समृद्धी नांदावी म्हणून ह्या शुभ मुहूर्तावर नक्कीच काही वस्तू खरेदी करू शकता. सर्वप्रथम घरात धनधान्य समृद्धीकारक जो तोडगा तुम्हाला सांगितला आहे तो तुम्ही आवर्जून अगदी तुम्ही तो गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी खरेदी करू शकता, गुढीपाडव्याच्या दिवशी त्याची पूजा करू शकता किंवा ज्या काही वस्तू सांगितल्या आहे या सुद्धा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करू शकता किंवा आदल्या दिवशी खरेदी करू शकता आणि त्या दिवशी त्याची पूजा करू शकता. पण शक्यतो आपण सगळेजण गुढीपाडव्याच्याच दिवशी ह्या वस्तू खरेदी करत असतो, कारण ह्या दिवशी कुठलाही शुभ मुहूर्त बघत नाही. हा दिवस संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो. आता सर्वप्रथम जसं काही घरात अतिशय सुंदर पद्धत असते की बुवा दसरा आला, दिवाळी आली, गुढीपाडवा आला, ह्या दिवशी देवांना वस्त्र घेतली जातात. सुरुवात खरेदीची देवांच्या वस्त्रांपासून करायची असते. मग तुम्हाला जर तुमच्या देवघरात अगदी छोटं मोठं देवघर असेल, अर्थात तुम्ही तिथे तुम्ही देवघर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही देवांना वस्त्र घेऊ शकता. अगदी बाळकृष्णाला घ्या, गणपती बाप्पांना घ्या, महाराजांना घ्या. तुमच्या घरात जे जे देव आहे, तुम्ही ज्या देवाला मानता त्यांच्यासाठी छानपैकी एक एक तुम्ही नवीन वस्त्र खरेदी करू शकता. देवाचं जे आसन असतं ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. बऱ्याच घरात देवघर खरेदी केलं जातं. तुमची इच्छा असेल तर तुम्ही देवघर खरेदी करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही तुमचे टाक सुद्धा बनवू शकता. म्हणजे आधी 3-4 दिवस आधी ते बनवायला टाकायचे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरात आपले टाक येणार आहे, जे आपले मूळ टाक आहे, आपली कुळदेव आहे, आपली कुळदेवी आहे, ती आपल्या घरात येणार आहे. याच्यासारखा मोठा आनंद आणि सगळ्यात परम आनंद असतो हा. म्हणून तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या घरातले टाकसुद्धा तुम्ही बनवायला टाकू शकता आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही ते आणून त्याची पूजा करू शकता. त्याच्याबरोबर आता देवघरातूनच सुरुवात केली आहे तर दुसरं, ह्या दिवशी कुठल्याही धातूची वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. अगदी कुठलं पण सोनं चांदी याच्या व्यतिरिक्त सुद्धा तांब्याचा कलश तुम्ही खरेदी करू शकता किंवा जो ब्रास आहे ज्याला पितळ आपण म्हणतो तर त्या पितळी वस्तू अगदी तुम्ही देवघरात असो तुम्ही त्याच्यासाठी खरेदी करू शकता. देवांसाठी अतिशय आता छान छान प्रकारचे बाजारात ताट आलेले आहे ज्याच्यावर तुम्ही देवांचा अभिषेक घालू शकता किंवा देवांच्या आरतीसाठी किंवा तुम्ही कुठलेही दिवे खरेदी करू शकता. तुमच्याकडे ज्या वस्तू आहे त्या तुम्हाला ज्या वस्तू नाही आहेत त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहे, मग त्या पितळी वस्तूसुद्धा, मग घरात जर आपल्या गाय वासरूचा मूर्ती नसेल तर ती तुम्ही खरेदी करू शकता किंवा जर तुम्हाला गजंत लक्ष्मी, अष्टलक्ष्मीपैकी एक गजंत लक्ष्मी असते तीही तुम्ही खरेदी करू शकता. ज्यांना श्री यंत्र खरेदी करायचं असेल ते खरेदी करू शकता. मला एक सांगायचं आहे, देवघरात प्रचंड गर्दी करण्यात अर्थ नाही, सगळे श्री यंत्र सगळे फोटो ठेवण्यात अर्थ नाही. तुम्हाला एवढा वेळ आहे का, तुम्ही पूजा करणार आहात का, नाहीतर ते यंत्र घेऊन धुळीत ठेवण्यात काहीही अर्थ नाही. या दिवशी आपण कुबेराची मूर्ती सुद्धा खरेदी करू शकतो, पण तुम्हाला माहिती का, कुबेराची मूर्ती ही देवघरात ठेवत नाही. कुबेर यंत्राला देवघरात स्थान आहे. कुबेराची मूर्ती ही तुमच्या तिजोरीत ठेवायची असते. कुबेराची मूर्ती देवघरात ठेवायची नाही. जर तुमच्याकडे असेल तर ती काढा आणि तुम्ही ती तिजोरीत ठेवू शकता. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही कुबेराची मूर्ती सुद्धा खरेदी करू शकता. ह्या दिवशी धनधान्य कारक जे काही तोडगे करत असतात तर अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती तुमच्या घरात नसेल तर ती तुम्ही खरेदी करू शकता. अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळातच ठेवायची असते. अन्नपूर्णा माता ही तांदूळमध्ये तांदळातच ठेवायची असते, अशी डायरेक्ट ठेवायची नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही छोटीशी वाटी खरेदी करू शकता. ह्या गोष्टी खरेदी करून ना आनंद मिळतो. सोनं चांदी खरेदी करूनच खूप काही श्रीमंत होणार आहे आणि खूपच काही लगेच मग सोन्याची आपल्याला खूप काही मिळणार आहे असं नाही, पण घरात ज्या वस्तू नाही आहे त्याची खरेदी करणं हा खूप मोठा आनंद आहे. बऱ्याच घरात कुलदेवीचा फोटो नाहीये, तुम्ही तो खरेदी करू शकता. अगदी भगवान विष्णू, माता लक्ष्मी किंवा महाराजांचा फोटो, मूर्ती, तुम्हाला तुमचे जे देव आहे ती खरेदी करू शकता. तुम्हाला माहिती का, ह्या जगात ज्ञान खूप मोठं आहे. ज्ञानाचा भंडार इतका आहे की आपण कितीही वाचलं, कितीही अभ्यास केला तरी तो कमी पडतो. ह्या दिवशी तुम्हाला कुठलाही ग्रंथ घ्यायचा असेल, अगदी कुठल्याही देवी देवतांचा तुमची इच्छा असेल की मला हा ग्रंथ घ्यायचा आहे, तुम्ही खरेदी करू शकता, हरकत नाही. आता हे झालं देवघरासंदर्भात.
या दिवशी तुम्ही तूप सुद्धा खरेदी करू शकता. हो, तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही ह्या दिवशी तूप खरेदी करू शकता. भीमसेनी कापूर सुद्धा ह्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला माहिती का, भीमसेनी कापूर आणि लवंग जेव्हा तुम्ही तुमच्या घरात जाळत असता तेव्हा जर वैज्ञानिकदृष्ट्या आणि जर तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर प्रचंड फायदे तुम्हाला होत असतात. म्हणून ह्या दिवशी तुम्ही अगदी थोडंसं शुद्ध गाईचं तूप घरात असेल तर अतिशय उत्तम, पण बाजारातून अगदी 50-60 रुपयाला किंवा 100 रुपयाला एक डबा मिळतो, तो तुम्ही खरेदी करू शकता. माता लक्ष्मीचा छानपैकी दिवा लावावा. या पद्धतीने गुढीपाडवा आपण साजरी करू शकतो. ज्या पद्धतीने तुम्हाला मी लवंगा सांगितल्या, हो तुम्ही लवंगा सुद्धा, कारण त्या माता लक्ष्मीला आकर्षित करता. बऱ्याच घरात असं होतं की आपण लवंगा आपल्याला नेहमी लागत असतात. बघ आता चैत्र नवरात्रीमध्ये तर खूप गरज पडणार आहे, तर आवर्जून लवंगाची खरेदी करावी. त्याच्याबरोबर कवड्या अतिशय महत्त्वाच्या आहे, त्या सिद्ध करायच्या असतात आणि नंतर त्या देवघरात ठेवायच्या असतात. तुम्ही 7 किंवा 9 कवड्या खरेदी करू शकता. पांढऱ्या करा, नंतर त्या पिवळ्या करा. डायरेक्ट पिवळ्या घेतला तरी चालेल, पण खरं तर पांढऱ्याच घ्यायच्या असतात, नंतर त्या पिवळ्या करायच्या असतात. या संदर्भातला इन डिटेल व्हिडिओ मी लवकरच करेल. तर तुम्ही ते खरेदी करू शकता. गोमती चक्र खरेदी करू शकता. नुसतं यंत्र चक्र ठेवण्यात अर्थ नाही. सेवा होणार आहे का, तुम्ही सेवा करणार आहे का, असेल तर आवर्जून तुम्ही ह्या गोष्टी खरेदी करू शकता. आता आपण येऊया किचनकडे. बघा आता किचन म्हटला तर सगळ्या महिलांचा जिव्हाळ्याचा विषय असतो किचन. ह्या किचनसाठी आता बघा गुढीपाडवा हा धनधान्य समृद्धीकारक तोडगा करण्यासाठी महत्त्वाचा आहे. या दिवशी घेतलेली वस्तूमध्ये अन्नदान सुद्धा असतं. ह्या दिवशी दान धर्माला एक प्रचंड महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या घरात धान्य भरून ठेवू शकता, कुठल्याही प्रकारचे, मग सप्तधान्य असो किंवा आता काही ठिकाणी धान्य भरलेली पण आहे किंवा काही ठिकाणात धान्य भरायची आहे, कारण आपण वर्षभर तर साठा करून ठेवत असतो. या दिवशी मग तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी तुम्ही धान्याचा साठा करू शकता. अगदी तुमच्याकडे नाही आहे, कारण काही काही ठिकाणी असं असतं की खराब होऊन जातं किंवा कीड लागते. कितीही आम्ही स्वच्छतेत ठेवलं तरी कीड लागते, तरीसुद्धा ह्या दिवशी तुम्ही कुठले तरी गहू, तांदूळ किंवा कुठलंही एक कडधान्य आवर्जून खरेदी करावं आणि आपल्या घरात हे केल्याने वर्षभर धनधान्याची कधी कमतरता भासत नाही असं म्हटलं गेलं आहे. त्याच्याचबरोबर आता मी तुम्हाला हे धनधान्याचं सांगितलं. ज्या पद्धतीने धनतेरसच्या दिवशी धने आणि गुळ, धने म्हणजे काय हो? धन, धन म्हणजे काय? पैसा. तर ह्या दिवशी काहीही नाही शक्य झालं, असं नाही की सोनं चांदी हिरे मोती खरेदीच करा, या दिवशी काही नाही शक्य झालं तरी 10 रुपयाचे धणे आवर्जून विकत आणा आणि गुळ आणा, त्याची पूजा करा. ज्या पद्धतीने आपण धनतेरसच्या दिवशी करतो त्या पद्धतीने त्याची पूजा करा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते वापरायला करू शकता, म्हणजे तुम्ही स्वतः यूज करू शकता धने आणि गुळ. तर ह्या दिवशी आवर्जून धने आणि गुळ खरेदी करू शकता. धन्या गुळाबरोबर येतं मीठ. लक्ष्मी पूजनाला मिठाचा मान आहे. मीठ अगदी कुठल्याही ब्रँडचं कुठलंही मीठ तुम्ही ज्या तुमच्या घरात मिठाचा वापर केला जातो ते मीठ सुद्धा तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. घरातली दरिद्री काढण्यासाठी, घरातली अलक्ष्मी काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची शिराई.
ज्याला काही घरात शिरई झाडू तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. तुम्ही माठ सुद्धा खरेदी करू शकता. आता उन्हाळा सुरू झाला आहे, बऱ्याच घरात माठ भरले गेले असेल, पण तुम्हाला जर माठ खरेदी करायचा असेल तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही ह्या दिवशी सुद्धा माठ खरेदी करू शकता, त्याची तुम्ही पूजा करू शकता आणि नंतर तो तुम्ही पिण्यासाठी वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या गोष्टी करून तुम्ही करोडपती होणार आहे असं नाही, पण कुठेतरी गाडी घेतली, कुठेतरी घर घेतलं तर मनात कुठेतरी वाटतं, अहो त्याच्यापेक्षा ह्या गोष्टी जर मी खरेदी केल्या तर मला किती आनंद मिळेल. आणि ह्या गोष्टी सगळ्या सकारात्मकता प्रदान करणाऱ्या आहेत. या दिवशी माता लक्ष्मीची मूर्ती असो किंवा अगदी छोटासा फोटो असो, तो सुद्धा तुम्ही आणू शकता. याची तुम्ही विधिवत पूजा करू शकता. अतिशय महत्त्वाच्या ज्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. अजून एक, ह्या दिवशी अत्तर खरेदी करणंही महत्त्वाचं आहे. कुठल्याही प्रकारचं कुठल्याही दुकानातून लोकल शॉपमध्ये अत्तर मिळतं, ह्या दिवशी अत्तर खरेदी करावं. आणि तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिला ते अत्तर थोडंसं लावावं, कारण अगदी मूर्ती फोटो काही पण असेल, माता लक्ष्मीला अत्तर सुद्धा प्रिय आहे. काही घरात असं असतं, घरात प्रवेश केल्या गेल्या सुंदर वास येतो, ते काही आपल्याला वास यावा म्हणून नाहीये, तर हे खरं तर माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, तिने आपल्या घरात यावं, त्यामध्ये तिचं स्वागत करण्यासाठी ह्या गोष्टी केल्या जातो. ह्या दिवशी जर तुमचा उंबरा खराब झाला असेल तर तो तुम्ही बदलू शकता. तुम्ही तुमच्या घराला तोरण लावू शकता. खरं तर आपण आता रोज रोज झेंडूच्या फुलांचे, अशोकाचे तोरण लावू शकत नाही, म्हणून अगदी कवड्यांचं तोरण कुठल्याही दुकानात, कुठल्याही शॉपमधून तुम्हाला कवड्यांचं तोरण मिळेल, ते आणावं, छानपैकी लावावं. ह्या गोष्टी करून खूप आनंद मिळतो. आणि एका गृहिणीला हेच हवं असतं की माझ्या घरातले लोक, माझं घर हे शांततेत राहील, माझं घर कसं आनंदी राहील, याच्यासाठी प्रत्येक महिला ही प्रयत्नशील असते. म्हणून ह्या ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहे नक्कीच त्या तुम्ही खरेदी करा. झाडू खराब झाला असेल तर झाडू खरेदी करा. ह्या दिवशी चूल, आपण म्हणतो ना की वास्तुशांतीला आधी चूल लागत असते, चूल माहिती असेल ना, प्रत्येकाच्या घरात असेलच, ती चूल तुम्ही खरेदी करू शकता, त्याची सुद्धा पूजा करावी. ज्या पद्धतीने धनधान्याची आपण पूजा करत असतो, अगदी थोडंफार धन म्हणजे घरात आपण किराणा भरून ठेवत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला चूल सुद्धा, आणि प्रत्येक घरात चूल पाहिजे. आजकाल तुम्ही कितीही मोठ्या मोठ्या शेगड्या घ्या, पण त्या चुलीची पूजा वास्तुशांतीच्या वेळेस त्या चुलीची पूजा करणं महत्त्वाचं आहे. आणि ते तुमच्या घरात आहे का, असेल तर चांगलं आहे, मग ती काढा, ती स्वच्छ करा आणि ह्या दिवशी त्या चुलीची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. चूल घरात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग ते मातीचं असतं, ते छानपैकी ठेवायचं, अगदी कुठेही तुम्हाला जिथे जमेल तिथे तुम्ही ठेवू शकता. रोज तर आपण ती वापर करू शकत नाही, पण हो तुम्ही त्याची पूजा मात्र नक्कीच करायची आहे. तर ह्या काही गोष्टी होत्या. आता ताई मी हे खरेदी करू का, ते खरेदी करू का, करू शकता, पण ह्या दिवशी ना काही धारदार वस्तू खरेदी करू नका. म्हणजेच काय, मग सुई असेल किंवा कातर असेल, चाकू असेल, विळी असेल. विळी माहिती आहे ना, गावाकडे विळी हा शब्द वापरतो, भाजी कट करण्यासाठी वापरला जातो, तर ती विळी आहे. तर ह्या गोष्टी फक्त खरेदी करू नका, बाकी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या गोष्टी खरेदी करू शकता. आता काळा रंग थोडासा निषिद्ध मानला गेला आहे. आपण कुठल्याही शुभ कामाला किंवा अगदी देवधार्मिक उपाय सेवा करण्यासाठी काळा रंग आपण वापरत नाही. तुम्हाला हा रंग खरेदी न करता किंवा काळ्या रंगाची साडी असो, ड्रेस असो, तो खरेदी नाही करता तुम्ही कुठल्याही रंगाचे तुम्ही खरेदी करू शकता. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.